नमस्कार, Maharashtra Police News चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. नांदेड येथील सारखणी महावितरण कार्यालयाचा भोंगळ कारभार. नांदेड येथील सारखणी व उमरी परिसरातील तीन दिवसांपासून वीज खंडित. वीज पुरवठा सुरळीत करा असे अविनाश नाईक यांनी मनोगत व्यक्त केले. महावितरण कंपनीच्या तुघलकी कारभारामुळे सारखणी व उमरी परिसरात तीन दिवसांपासून वीज खंडित होत असल्यामुळे शेतकरी व ग्राहकांमध्ये दोन दिवसांपूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे ठिकठिकाणी विद्युत लाईट पोल पडल्याने परिसरातील चौतीस गावं अंधारात होती. कुठे रोहित्र बंद तर कुठे कुठे पोल पडले अशा नेहमीच्या घटना सुरू आहेत. हा मनमानी कारभार त्वरित बंद करावा, अन्यथा सर्व शेतकरी व सामान्य जनता रस्त्यावर उतरून जनआंदोलन करण्याचा इशारा सामाजिक नेते अविनाश नाईक यांनी दिला. तीन दिवसांपासून विद्युत पुरवठा बंद असल्याने परिसरातील कृषी पंप व गावातील नळ योजना, पिठाच्या गिरण्या बंद होते. अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील विद्युत तारा खाली आल्या. हे विद्युत तारा कधी तुटून पडेल आणि नेहमीसाठी लाईट सतत गुल होत असल्याने परिसरातील शेतकरी व ग्राहकांमध्ये संताप होत आहे. या मागणीसाठी बारा सप्टेंबर रोजी उमरी बाजार येथील महावितरणचे सबस्टेशन येथे शेकडो शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केले होते. त्यावेळी महावितरण कार्यालय किनवट येथे अभियंता केंद्रे यांनी तात्काळ भेट देऊन शेतकऱ्याला ग्राहकाला विनंती करून ते ठिय्या आंदोलन मागे घेण्यासाठी विनंती केली. यावेळी शेतकरी व ग्राहकांनी अभियंत्याला घेराव घालून सर्व समस्या सांगून शेतकऱ्यांच्या शेतातील विद्युत तारा लोंबकळून आहे, आपले कर्मचारी मुख्यालयी राहत नाही, कोणाचाही फोन उचलत नाही, कर्मचारी उद्धट भाषा वापरतात, उन्हाळ्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी लाखो रुपये येतात, परंतु ट्रिंक टीन न करता सर्व कामे कागदोपत्री झाल्याचे दिसून येते. अशा विविध समस्या सांगून शेतकऱ्यांनी ग्राहकांनी संताप व्यक्त केला. यावेळी अभियंता डी वाय केंद्रे यांनी बोलताना सांगितले की शेतकऱ्यांची व ग्राहकांची काही तक्रार असल्यास संपर्क मला करा असे डी वाय केंद्रे साहेब यांनी सांगितले व लेखी तक्रार द्या अशा सूचना मांडल्या. तसेच काही कर्मचाऱ्यांच्या तात्काळ बदल्या सूचना मांडल्या, हे प्रश्न त्यांनी निकाली काढला. यावेळी अविनाश नाईक व शेतकऱ्यांनी यापुढे विद्युत पुरवठा बंद ठेवण्यात आला तर आम्ही लोकशाही मार्गाने रास्ता रोको आंदोलन करू असा इशारा संबंधित अधिकाऱ्यांना दिला. Maharashtra Police News चोवीससाठी प्रतिनिधी फिरोज सय्यद, किनवट, नांदेड.
लाईट बंद आहे, त्याचं काय कारण?
होय. हो, सारखणी उपकेंद्राला आपल्याला तीन ठिकाणाहून जी रोड आहे, एच एस लाईन आहे, एक वाई उपकेंद्राहून लाईन येते, दुसरी आपल्या डी व्ही सेंटर किनवट यातून एक लाईन येते आणि तिसरी लाईन ही मांडवीवरून येते. मांडवी आणि तुमची जी डी व्ही सेंटरची जी लाईन आहे आपले किनवटवरून येणारी लोणी घाटात तेंडुला घाटातून, ती अतिशय जंगलमय आणि भागात असल्यामुळं त्या ठिकाणी फॉल्ट झालेला क्लिअर करण्याचा.
आपल्याला काही अडथळे आले आणि तुम्ही सर्वांना ज्ञात आहात की अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीमुळे नद्या नाल्यांना पूर आले आणि आपल्या वाहिनी आणि ज्या ठिकाणी आम्हाला काम करायचं होतं त्या ठिकाणी पूरग्रस्त परिस्थिती असल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला जाता आलं नाही आणि त्यामुळे त्या ठिकाणाहून विद्युत पुरवठा देता आला नाही.
नाही, आम- आमचं म्हणणं काय सर,
परंतु काही अंशी आपण वायूवरनं सप्लाय दिलेला होता.
ते रा- रात्री एक वाजता येऊन गेलं, पण बाकीच्या वर्तुळात लाईट राहते, पण सारखणी वर्तुळात लाईटच राहत नाही.
येस येस सर, येस. हो, त्या
मागच्या वेळेस दोन पोलं पडले होते, काढले. कालचे काल याच्यात दोन पोले पडले म्हणून सांगितलं त्याने. हे खरं आहे खोटं आहे?
बरोबर आहे, बरोबर हा खरं आहे. पोल पडलेले आपण नाल्यामध्ये होते, ते उभे केले, परंतु तिथे चिखल असल्यामुळे आपल्याला कॉन्क्रिटिंग करताना देखील ते पाण्यानं कॉन्क्रिटिंग वाहून गेलं, त्यामुळे ते त्या कामाला यश आलं नाही. तर आज आपली टीम, एजन्सी आणि माझी टीम त्या ठिकाणी कामावर आहे आणि ती आपण काम करून घेऊ.
पण आजही लाईट नाही तिथं सारखणीला.
नाही, आता पुरवठा सुरू झालेला आहे. आपण आता स्टँड बाय देखील सुरू पुरवठा मांडवीचा जो आता मी थोड्या वेळापूर्वी उल्लेख केला तो देखील आपल्याला चालू करण्यात यश आलेलं आहे. म्हणजे रोटेशन अरेंजमेंट आपण जे आहे रिंग फिडिंग अरेंजमेंट ती करून स्टँड बाय रेडी ठेवलेला आहे.
बरं सर, आपले इंजिनियर कोण आहे?
तुमच्या आपल्याकडे सारखणी शाखा हे सध्या रिक्त पद आहे, जिथं की सध्या कनिष्ठ अभियंता पद आहे, परंतु मागील जडमल जे शाखा अभियंता होते त्यांची बदली झाल्यानंतर ते पद रिक्त झालेलं आहे. त्यांच्या जाग्यावर किनवट शहराचे जे शाखा अभियंता मेसराम आहे त्यांच्याकडे ॲडिशनल चार्ज दिलेला आहे.
बरं, तुमच्या तुमच्याकडे टेक्निकल.